अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. <clears throat> नेहमी आपला जेव्हा पगार होतो आणि पगार झाला की आपण काय करतो, तो पगार वाटत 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 मग आपल्या घरी येतो. खरं तर तुमचा पगार किती पण असो, आपण नेहमी मला लक्ष्मी प्राप्ती व्हावी किंवा माझी अप्राप्त लक्ष्मी मला प्राप्त व्हावी आणि प्राप्त लक्ष्मी स्थिर राहावी म्हणून काही सेवा करत असतो, काही उपाय करत असतो. त्याच्यातली सगळ्यात महत्त्वाची की आपला पगार झाला, आता कोणाचा पगार 10 तारखेला होतो तर कोणाचा 1 तारखेला होतो तर कोणाचा 30-31ला होतो, प्रत्येकाच्या कर्मचाऱ्यांनुसार आहे. पण जे लोक उद्योगधंदा करतात त्यांच्यासाठी पण सांगणार आहे, पण आज फक्त मी जे लोक नोकरी करतात त्यांनी आपल्या घरातली जी काही लक्ष्मी आहे ती आपल्या घरात चिरकाळ स्थिर व्हावी म्हणून काही सेवा आहे ज्या तुम्हाला करायच्या आणि अगदी महिन्यातून एकदाच त्या तुम्हाला करायच्या आहे. जसं तुम्हाला मी व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं, आपण काय करतो की पगार झाला की आता आजकाल सगळा कॅशलेस व्यवहार असल्यामुळे कोणीही पगार काढून आपल्या घरी आणत नाही. आणि काय होतं मग, तो पगार चला आता पगार झाला, येता येता मग किराणावाल्याचे पैसे द्या, दूधवाल्याचे पैसे द्या, घराचा मेंटेनन्स द्या, लाईट बिल भरा, हे भरा, ते भरा, आणि असंच आपलं 70% अमाऊंट याच्यातच जाते. मग घराचा हप्ता आहे, गाडीचा हप्ता आहे, याच्यात 70% अमाऊंट आपली निघून जाते. मग अशा वेळेस आपल्याला आपण काय करतो, मग उरलेले जे काही पैसे आहेत त्याच्यामध्ये आपण म्हणजे संपूर्ण महिना आपण काढतो. काही काही ठिकाणी असं असतं ना की बघा अगदी कमी पगार आहे, 20-22 हजार पगार आहे, पण ते लोकांना खूप मजा करतात. मजा करता म्हणजे त्यांचं सगळं प्रॉपर मॅनेजमेंट असतं की एवढ्याला आपल्याला एवढं करायचं आहे आणि त्यांचं फक्त असं खाणं पिणं व्यवस्थित आहे, ते फिरता पण. आणि काही काही ठिकाणी असं असं असतं की लाख रुपये पगार आहे पण शेवटच्या महिन्यात अगदी मंथ एंडला पैसा उरत नाही. आणि नोकरीवाल्यांचं सहजा असंच होतं की पैसा उरत नाही. 10 तारखेलाच घराचा हप्ता गेला, याचे त्याचे पैसे गेले की पैसे संपले, मग नंतरचे 15-20 दिवस कसे काढायचा हा खूप मोठा प्रश्न पडत असतो. पण हे का पडतं, कारण आपण आपली लक्ष्मी जी महिनाभर आपण काबाड कष्ट करतो आपल्या लक्ष्मीसाठी, ती आपण आपल्या घरात आणतो का? नाही आणत, कारण ती आपण परस्पर वाटत बसतो. ती लक्ष्मी अगदी तुम्ही 30,000, 40,000, 1 लाख, 2 लाख ते सगळे पैसे काढून आणायचे आणि सगळी लक्ष्मी तुम्ही काढून आणायची, मग तुमचा तो किती पण पगार असो. आजही केंद्रात ही सेवा सांगितली जाते आणि 90% महिला हे करतात. पण अगेन मग ताई आमचा एवढा पगार आहे, आम्ही एवढं काढू शकत नाही, मग थोडीशीच अमाऊंट काढू शकतो का, मग त्याच्यावर सेवा करू शकतो का? तुमचा सगळा पगार मला सांगा, मला समजा जर मला 10,000 रुपये पगार आहे आणि त्याच्यातले मी 5 काढूनच त्या 5 वर सेवा करते आहे, म्हणजे काय, त्या 5,000साठीच मी सेवा करते ना. सांगायचं तात्पर्य असं आहे की तुमचा जेवढा काही पगार आहे अगदी तो 30 तारखेला झाल्यावर तो 1-2 तारखेपर्यंत जरी तुम्ही तो काढून आणला आणि त्याच्यावर संपूर्ण, आता समजा आज रात्री तुम्ही तो पगार काढून आणला, तो पगार काढून आणल्यावर देवासमोर ठेवायचा असतं. आधीच्या काळी ही प्रथा होती, तुमचे सासरे असेल, तुमचे आई वडील असेल, हे करत असतील, ते संपूर्ण दिवस रात्रभर ते देवासमोर ठेवायचं असतं. भले तेव्हाच्या काळी सेवा वगैरे हा प्रकार नव्हता, पण ते देवासमोर ठेवायचे. आजही तुम्हाला तसंच करायचं आहे, पण तुम्हाला त्याच्यावर सेवा करायची आहे. ती कशी तेच आपण बघूया. बघा, सगळ्यात आधी जी काही तुमचा पगार आहे तो तुम्हाला तुमच्या घरात आणून ठेवायचा आहे. त्या दिवशी आणा, 2-3 दिवसांनी आणा, पण 1 रुपया खर्च न करता, न वाटत बसता. समजा 26,400 पगार झाला, तो सगळा तो 26,400 पगार ठीक आहे, चला 400 रुपये ठेवले तुम्ही, तो 26,000 मॅक्झिमम अमाऊंट आणायची. ती आणल्यावर त्याच्यावर सेवा करायची. सेवा काय करायची? एक वेळा व्यंकटेश स्तोत्रम संस्कृतमध्ये म्हणा, प्राकृतमध्ये म्हणा, एक वेळा श्रीसुक्तम, 16 वेळा विष्णू गायत्री मंत्र, 16 वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र, 16 वेळा कुबेर मंत्र, 16 वेळा नवार्णव मंत्र आणि एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राची तुम्हाला करायची. या सगळ्या सेवा करायला मॅक्झिमम तुम्हाला 10 मिनिटं लागतील. आता आज रात्री आणून ठेवल्यावर तुम्ही रात्री सेवा करू शकता, उद्या सेवा करू शकता. तर ते पैसे लोकांना वाटण्याच्या आधी ती सेवा करायची. ते पैसे रात्रभर आपल्या घरात ठेवायचे. म्हणजे सेवा झाली समजा आज माझी, आज रात्री 12ला का होईना मी ती सेवा करेल आणि ती सेवा करून रात्रभर ते पैसे माझ्या घरात राहणार. नंतर मी ते दुसऱ्या दिवशी मग दूधवाला आहे, किराणा आहे, भाजीपाला आहे, मेंटेनन्स आहे, भाजी काय असेल ते आपलं, मग त्याला तो देणार. हे कोण कोण करतं सांगा? कोणीच नसेल करत, कारण आपलं कॅशलेस असल्यामुळे ते फोनपे तर असं झालंय ना, जरा स्कॅन जरी करतो पटापट पटापट स्कॅन करतो, आपल्याला समजत पण नाही की आपला बँक बॅलन्स कधी संपला. आणि हे याचे म्हणतो ना, जेवढा फायदा आहे तेवढे तोटे सुद्धा आहे. म्हणून तुमची लक्ष्मी तुमच्या घरात ज्याच्यासाठी तुम्ही महिनाभर कष्ट करत आहात ती अशी वाटत वाटत फिरू नका. अर्थात ती लोकांची देणदारी आहे, पण ती आपल्या घरात येऊ द्या, ती सेवा करा. तुम्ही अगदी काही महिने, 4, 5, 6 महिने जरी हा प्रयोग केला आणि ही तुम्ही सेवा केली, नक्कीच तुम्हाला चांगला अनुभव बघायला मिळेल. आता चांगला अनुभव बघायला मिळेल म्हणजे तुमचा दुपटीने पगार होईल आणि तुम्हाला खूप काही मिळेल असं मला म्हणायचं नाही, पण तुमची जी लक्ष्मी ना ती स्थिर राहील. अप्राप्त लक्ष्मी आहे ती प्राप्त होते आणि ती लक्ष्मी जी आहे तुमच्या घरात ती स्थिर असते. लक्ष्मीला सुद्धा मानापानात थाटामाटात तिला बोलवायचं असतं. लक्ष्मी खूप चंचल आहे हे तुम्हाला नव्याने सांगायची गरज नाही. आज आहे तर उद्या नाही, पण ज्या ज्या घरात तिचं व्यवस्थित आचरण केलं जातं, त्या लक्ष्मीचा मान सन्मान केला जातो. वायफळ ठिकाणी ती लक्ष्मी खरं म्हणतो ना की आपण त्याचा वापर नाही होत किंवा काही व्यसनाधीन माणसांसाठी ती लक्ष्मी जर खर्च करत असतो तर अशा घरात लक्ष्मी टिकत नाही. अशा घरातून लक्ष्मी काढता पायात घेते. म्हणून तिला सुद्धा मानापानाने घरात आणायचं असतं, तिची पूजा करायची असते. ती जी काही तुमची अमाऊंट आहे ती देवासमोर ठेवायची आणि नंतर तुम्ही ह्या सेवा करू शकता. आता अगदीच ताई मला मासिक धर्म आला आणि माझा पगार आला तर तुम्ही दुसऱ्या दिवशी सेवा करू शकता किंवा कोणाकडनं तुम्ही ती सेवा करू शकता. जर तुम्ही कधी गावालाच असाल तर 1-2 महिने स्किप झालं तर काही नाही, पण ह्या सेवेत जर तुम्ही सातत्य ठेवलं तर नक्कीच खूप चांगला बदल बघायला मिळेल. तुम्ही नक्कीच तुम्ही ते करून बघा, अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. कारण ही लक्ष्मी प्राप्तीची सेवा आहे. माझी लक्ष्मी आहे ती माझ्या घरात एक दिवस आलीच पाहिजे. मला सांगा, ज्याच्यासाठी तुम्ही महिनाभर कष्ट करत आहात, काबाड कष्ट करून जे पैसे तुम्हाला मिळतात आणि ते पैसे तुम्ही याला त्याला वाटत वाटत घरी येतात, हे कितपत योग्य सांगा. लक्ष्मीला पण मानापानाने फक्त वर्षातून एकदा लक्ष्मीपूजन करायचं आणि मग नंतर काहीच नाही, हेच तर खरं चुकतं. खरं तर काही काही घरात दर अमावस्येला लक्ष्मी पूजन करता, माहिती आहे, त्याच थाटामाटात करता आणि त्यांची परिस्थिती हळूहळू हळूहळू बदलायला सुरुवात होते. एकदा सेवा केल्यावर काही लगेच देव आपल्याला पावत नाही. आपल्या ज्याप्रमाणे आपले कर्म असतात त्याप्रमाणे आपल्याला देव फळ देत असतो आणि तसंच आपण वागायचं असतं. भले तुमचा पगार कमी आहे, पण जर तुम्ही ह्या सेवेत सातत्य ठेवलं तर नक्कीच तुमच्या ज्या काही आर्थिक अडचणी ना त्या कमी होतील आणि अगदी कमी पगारातही तुम्ही सुखात राहाल. सुख हे आपल्या मानण्यावर असतं. जेव्हा आपण दुसऱ्याचं बघत असतो त्यावेळेस खरंच देवासमोर आभार मानावे वाटतात की असं तर माझ्या आयुष्यात नाही आहे. म्हणून जे काही मिळालं आहे त्याच्यात आनंद तर आपण मानतच असतो, पण त्याच्यात वाढ व्हावी म्हणून सुद्धा या सेवा करायच्या असतात आणि तुम्ही नक्कीच कराल हे मी तुमच्याकडनं आशा व्यक्त करते. अगदी आज आता लवकर सगळ्यांचा पगार होईल, कधी पण होईल, पण तुम्हीही मात्र सेवा करायला चुकवू नका. खूप चांगला अनुभव तुम्हाला बघायला मिळेल. झालेली सेवा स्वामींच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.